नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे हवामानात आता नेमकी पुढील दीर्घावधीसाठी काय बदल होणार आहेत ते आपण बघणार आहोत जे एफ एच्या रेन फॉर कॉस्ट मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाची काय परिस्थिती असेल किंवा भारतात पुन्हा पावसाचा कधी तयार होईल या संदर्भातला अंदाज आपण पाहतो बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने मा जे ढग तयार होतील ते उद्या महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकायला सुरुवात करतील म्हणजे थोडं ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस असं वातावरण उद्या सुरू होणार आहे मात्र याची तीव्रता मराठवाडा आणि विदर्भात थोडी वाढण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रावर आज पुन्हा एकदा सव्वीस तारखेपासून वाढीव प्रभाव दाखवला जातो दा आहे हे वातावरण छत्तीसगड आणि मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे तसा महाराष्ट्रावर त्याचा परिणाम कमी राहण्याची शक्यता आहे हलका शिडकावा अठ्ठावीस तारखेला होण्याची शक्यता आहे एकोणतीस तारखेलाही थोडं हलकं वातावरण हे विदर्भात राहील की एक मार्चला देखील हे वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्रात राहणार आहे मराठवाडा आणि विदर्भात त्याचा प्रभाव आहे डब्ल्यू डी हा उत्तर भारतात आल्यानंतर याचा प्रभाव महाराष्ट्रात पडणार नाही असं आपल्याला कालपर्यंत वाटत होतं मात्र आज दोन तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात डब्ल्यू डीच्या प्रभावाने गारपीट होण्याची शक्यता आहे यामध्ये जळगाव अकोला अमरावती काही प्रमाणात बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये असण्याची शक्यता आहे हा प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतातून पुढे तीन तारखेला सरकण्याची शक्यता आहे जवळपास चार तारखेपर्यंत या मॉडेलनुसार उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असा अंदाज आहे म्हणजे दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार पाऊस पडण्याची शक्यता आहे आपण सध्या बघतो की महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण निर्मितीची शक्यता आजपासूनच आहे की महाराष्ट्रामध्ये वातावरणाचा तीव्र प्रभाव जरी नसला तरी काही भागात ढगाळ वातावरण पंचवीसला होण्याची शक्यता आहे या वातावरणाचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला जात नसला तरी पूर्व विदर्भातील आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं वातावरण निर्माण होण्याची शक्यता मात्र कायम आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र विदर्भात म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता सत्तावीस तारखेला वर्तवली आहे अठ्ठावीसलाही थोडं वातावरण राहण्याची शक्यता विदर्भामध्ये आहे एक तारखेला मात्र हा प्रभाव कमी होताना दाखवला गेला आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी शक्यता कायम आहे दोन तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दिशेने थोडं वातावरण बनण्याची शक्यता आहे विदर्भात वातावरण बनण्याची शक्यता आहे तीन तारखेला देखील विदर्भात थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे चार मार्चला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे या वातावरणाची तीव्रता कमी होईल मात्र महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार नाही केवळ पूर्व विदर्भात काही वातावरण तयार होऊ शकतं मराठवाड्यात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि त्यामुळे काही ठिकाणी वादळी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होणार आहे पाऊस कमी परंतु विजांचा कडकडाट आणि वादळी परिस्थिती जास्त असू शकते कारण हा स्थानिक कमी दाब तयार होतो आहे थोडी पावसाळी परिस्थिती आजपासून तयार होण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या आजूबाजूने एक हजार दहा एकटा पस्कलचा कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे खास करून अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया वर्धा यवतमाळ या जिल्ह्यात या वातावरणाचा परिणाम अधिक होण्याची शक्यता आहे हे जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्याचा खास प्रभाव यवतमाळ वर्धा अमरावती नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोलीच्या काही भागात हे वातावरण राहणार आहे अकोला आणि वाशिमच्या भागातही थोडं त्याचं वातावरण राहण्याची शक्यता आहे नांदेड बीड पूर्व या भागातही थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे दक्षिण कोकणातही ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे नांदेड आणि लातूरलाही थोडा प्रभाव जळण्याची शक्यता आहे आपण या वातावरणाचा एक धावता आढावा घेणार आहोत आपण सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पयुक्त ढग तयार होण्यास सुरुवात झालेली आहे साधारण पंचवीस तारखेला याचा प्रभाव थोडा अंतर्गत भागात पडण्याची शक्यता आहे त्यामुळे पंचवीस तारखेला थोडं नांदेड आणि लातूर परिसरात च चंद्रपूर परिसरामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते सव्वीस तारखेचं आपण वातावरण बघतो सिल्लोड चिखलीपासून जळगावपर्यंत खामगाव अकोला अमरावतीपर्यंत जे अगदी अकोट अच अचलपूरपर्यंत यवतमाळपर्यंत हे वातावरण वर्ध्यापर्यंत हे वातावरण तयार होणार आहे हे वातावरण सव्वीस तारखेला महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे आपण बघतो की जवळपास वाशिमपर्यंत देखील त्याचा परिणाम होईल चिखली लोणारच्या भागात हे वातावरण सव्वीसला जाणवतंयच त्यानंतर ते आपण बघतो की अमरावती यवतमाळ आणि वर्धामध्ये देखील याचा परिणाम यापूर्वी झाल्याप्रमाणेच होणार आहे नागपूर भंडारा गोंदियामध्ये याचा प्रभाव राहणार आहे या वातावरणाचा प्रभाव सव्वीस तारखेला गडचिरोलीतही राहण्याची शक्यता आहे अमरावतीच्या काही भागात जोरदार गारपिटीची शक्यता आहे नागपूरच्या आणि भंडाऱ्याच्या भागात किंवा वर्ध्याच्या भागातही याचा परिणाम सत्तावीसला राहणार आपण बघतो नागपूर आणि अमरावतीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी याचा प्रभाव अधिक राहील खास करून परभणीच्याही काही परिसरामध्ये म्हणजे परळी माजलगाव सेलो पूर्णा गंगाखेड या भागातही पावसाची शक्यता आहे सत्तावीसलाच उशिरा नांदेड आणि लातूर परिसरात सोलापूर परिसरामध्ये आहे थोडे वातावरण निर्मितीची शक्यता पूर्व विदर्भात हे वातावरण एकोणतीस तारखेला असण्याची शक्यता आहे दोन मार्चचं वातावरण वेगळं आहे जवळपास दक्षिण कोकणात म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग थोडा सातारा या भागात थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता दोन मार्चला दाखवली जाते दोन मार्चला देखील उशिरा पूर्व विदर्भात नागपूर भंडारा गोंदियामध्ये हे वातावरण राहण्याची शक्यता आहे वर्धा यवतमाळच्या काही भागामध्ये याचं हे वातावरण तीन तारखेलाही राहणार आहे महाराष्ट्रातून या वातावरणाचा प्रभाव चार तारखेला संपेल असा आपला अंदाज आहे